नमस्कार मैत्रिणींनो, Matoshree Masaleमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक किलो मिरचीसाठी किती प्रमाणात खडा मसाला वापरायचा आहे, त्याचे सर्व साहित्य मी तुम्हाला दाखवते आहे. एक किलो मिरचीसाठी आपल्याला काळा मसाला बनवण्यासाठी आपल्याला प्रथम मिरची कोणची घ्यायची ते आपण बघूया. इथे तेजा जातीची मिरची घेतलेली आहे, तुम्ही लवंगी पण घेऊ शकतात, नाहीतर तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही मिरची घेऊ शकतात. तेजाबरोबर मी इथे तीन पावशर तेजा मिरची घेतलेली आहे आणि मी पावशर बेडगी मिरची वापरणार आहे. कुठले कुठले खडे मसाले वापरणार आहोत आणि किती प्रमाणात वापरणार आहोत ते मी तुम्हाला सांगते. काळा मसाल्यासाठी आपल्याला एक किलो खोबरं लागणार आहे. हे मी राजापुरी जातीचं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक किलो धनं लागणार आहे. धनं मी इंदोरी धनं घेतलं आहे, हिरवं, पण जास्त काळपट पण धनं घ्यायचं नाही, हिरवगार धनं घ्यायचं. सर्व खडा मसाला पॅक करून ठेवलेला आहे, कारण हा खडा मसाला पण आम्ही विकतो, त्यामुळे मी पॅकिंग करून ठेवलेला आहे. पण आपण जो मसाला बनवतो त्याच्यासाठी पण आपण हाच खडा मसाला वापरतो. एकदम चांगल्या क्वालिटीचा खडा मसाला आहे आपला. त्यासाठी आता आपल्याला धनं झालं, खोबरं झालं, त्यासाठी मी शंभर ग्रॅम खसखस घेतलेली आहे. खसखस पण एकदम चांगल्या क्वालिटीची वापरलेली आहे. नंतर बडीशोप घेतली आहे शंभर ग्रॅम, जिरं घेतलंय शंभर ग्रॅम, इथे दगडफूल घेतलेला आहे पन्नास ग्रॅम, तेजपान घेतलेला आहे शंभर ग्रॅम, दालचिनी घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, पेन्सिल दालचिनी घेतलेली आहे. दालचिनीमध्ये पण दोन तीन प्रकार येतात, पण ही चांगल्या क्वालिटीची दालचिनी आपण वापरतो. त्यानंतर हिंग घेतलेला आहे पन्नास ग्रॅम, हिंग पण एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. मसाला वेलची घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, सुंठ घेतला आहे पन्नास ग्रॅम, जायफळ चार नग घेतलेले आहे, हिरवी वेलची पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे, सेलम हळद घेतली आहे शंभर ग्रॅम, शहाजिरे घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम. इथे मी जायपत्री पन्नास ग्रॅम घेतलेली, रामपत्री पन्नास ग्रॅम घेतलेली आहे, चक्रफूल पन्नास ग्रॅम घेतलेली आहे, मिरी पन्नास ग्रॅम आहे, लाल लवंग घेतलेली आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे लवंग पण.
कापूरचिनी घेतलेली आहे पंचवीस ग्रॅम, नाकेश्वर घेतलेला आहे पंचवीस ग्रॅम आणि त्रिफळा घेतला आहे पंचवीस ग्रॅम. हे सर्व खडे मसाले वापरून मी आपला घरगुती मसाला तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकता. मसाला खूप छान कलर पण आलेला आहे आणि खूप टेस्टी झालेला आहे. धना पावडर पण तयार झालेली आहे. आपल्याकडे मातोश्री मसाल्यामध्ये काळा मसाला, लाल मसाला, लाल मिरची पावडर, शुद्ध सेलम हळद आणि धना पावडर तयार करून मिळेल. तुम्हाला जर कोणाला मसाले घ्यायचे असतील तर मी व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, लिंकवर जाऊन तुम्ही बघू शकता, ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर आपण मातोश्री मसाल्यामध्ये खडा मसाला पण विकणार आहोत. जर कोणाला खडा मसाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही मातोश्री मसाल्याच्या नंबरवर संपर्क साधा. आणि हे खडा मसाला, आपले हे इतर मसाले फ्री शिपिंगमध्ये आहेत, पण खडा मसाल्यासाठी साठ रुपये शिपिंग चार्ज द्यावा लागणार आहे. आणि आपल्या खडा मसाल्याची किंमत आहे अठराशे रुपये. आपला एक किलो मिरचीचा हा खडा मसाला आहे आणि सर्व पदार्थ हे एकदम एक नंबर क्वालिटीचे वापरलेले आहेत. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.